3, 2, 1.
सार तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पहिले चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogs. मित्रांनो, आज आहे 16 नोव्हेंबर. 16 नोव्हेंबर म्हणजे उद्या 17 नोव्हेंबर. तर 17 नोव्हेंबर आपल्या मित्राचं लग्न आहे, म्हणजे कोण? अक्षयवीर, म्हणजे आमचे बॅचमेट, म्हणजे आमचे क्लासमेट होते अक्षयवीर. तर उद्या त्यांचं लग्न आहे, आज त्यांची हळद आहे. तर हळदला आपण जातोय का नाही, काय होतंय, कसं होतंय, कारण आपल्याला टाईम भेटतोय का नाही, कारण संध्याकाळी आपले मित्र परिवार सगळे भेटणार आहेत. तर 10th क्लासचे मित्र भेटणार. तर चला, आज जायचं आपण जायचं आई जगदंबेचा आशीर्वाद घ्यायला आणि त्याचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर काय मसाला होते. तर चला.
सार तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
तर आज देवीच्या माळावरची ग्रामपंचायत आज सरपंच निवड, सरपंच निवड आहे का? सरपंच निवड आहे का? सरपंच. तर आता आज तुम्ही आशीर्वाद घ्यायला चालले का? तर मग अक्षुत कुठं चालत तू? तुला नाही पाय पडायचे का? तर मित्रांनो, आपण आलोय सोनारीला, भैरवनाथ इथं समाभाऊ आहे आणि आपले कुठे मयूर भैया यादव सुद्धा आलेले तिथं. चप्पल काढू दे मला. चले, तुला येत नाही का? मंदिर कसं पहिल्यांदाच आलोय सोनारीला. मयूर भैयाचं कायम काम होतं काहीतरी म्हणून आलतो, त्यानिमित्त आपल्याला दर्शन करायला भेटले. तर मयूर भैया समाभाऊ.
भरपूर आहे.
हां
माकड भरपूर आहे.
ना ना तुझं प्रसाद मंदिर पिंदिर हा घे.
नाही नको, चल.
ते माकडांचा काय देवाला. आपण आता हार घेतले देवीला, बघूया चला पुढं. तर मित्रांनो, भाऊ आल्यावर आल्यावर थांबतो मी, येतो तो इकडे.
काय खायला घ्यायचं का नाही? चालताना.
तो मंदिर कुठे? इकडे इकडे
आलं दर्शन घेऊन.
ओळखीत आहे का?
हा, गेट बरं.
ते मंदिर आहे. तर आता चाललोय आज दर्शनाला. मयूर भैयाला आपल्याला आपल्या मयूर भैयामुळे आपल्याला संधी भेटली मंदिराचे दर्शन करायला, नाही आपण कधी कशाला येतोय सोनारीला. काळ भैरवनाथ प्रसन्न. चल मित्रांनो, काय भेटूया. तर मित्रांनो, चाललोय आपण.
Aakash Sindhi vlogs.
आता आपल्या कर्मातलं जे आहे ना देवीचं, त्याच्यावर रोज फोटो व्हिडिओ येतो. हो आपलं.
भंडारा.
तर मित्रांनो, काळभैरव मंदिर बघा, एक नंबर मंदिर आहे पूर्ण. असं भांडारा म्हणजे असं जत्रा आत्ताच झाली वाटती, त्यामुळे सगळं गुलाल आहे.
काय नसेल असं.
असंच आहे काय? आपण पहिल्यांदा आलोय, ही फक्त मयूर भैयामुळे आले, आपल्याला संधी भेटली.
काय त्याला काय.
तर मित्रांनो, तुम्ही जर ते सगळे
ती साईडला ठेवतात चाव. नाही नाही, तिथं जाऊन विचारले त्या दिवशी तुम्ही नव्हते.
मग मी तिकडं असून मठात तिकडच्या लोबायला.
पलीकडे जाऊ. अरे, पहिल्यांदाच जातोय. कुठलं मंदिर आहे? अरे बा, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसलं खाली मंदिर आहे एकदम. अयो, लय खाली मंदिर आहे.
व्हिडिओ केला नाही.
केलं की. होय बरं बाय, कुठलं मंदिर आहे?
भैरवनाथच आहे.
भैरवनाथचं मंदिर आहे.
भैरवनाथ हे देवीचं मंदिर आहे. चला.
चला, तर आता आपण परत चाललोय वर.
तुम्ही मागं.
मी मागणे ते चला की तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, म्हणजे एकदम बेंड होत जावं लागतंय बसून, एकदम बसून जावं लागतं. आपण जिमला लय कटा आला, पण नाही, बायसेप मारायचंय कारण आपल्याला आपला बायसेप हे करायचं, पंप करायचं. ते भेटतोय डायरेक्ट जिम मध्ये. चला.
Thank you.